नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी, विषय इतिहास, प्रकरण तिसरे, हडप्पा संस्कृती. आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून हडप्पा संस्कृती या प्रकरणाचा संपूर्ण Swadhyay अभ्यासायचा आहे. स्वाध्यायाच्या माध्यमातून हे प्रकरण अतिशय सविस्तर आणि व्यवस्थित अभ्यासायचं आहे. स्वाध्यायाच्या शेवटी या प्रकरणावर आधारित गृहपाठासाठी प्रश्न विचारला जाईल. त्या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पाहणे आवश्यक आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न, या संस्कृतीला हडप्पा हे नाव का मिळाले असावे? उत्तर, इसवी सन एकोणीसशे एकवीसमध्ये प्रथम हडप्पा येथे उत्खनन होऊन एका प्राचीन संस्कृतीचा शोध लागल्याने या संस्कृतीला हडप्पा संस्कृती हे नाव मिळाले. दुसरा प्रश्न, हडप्पा संस्कृतीतील भांड्याच्या नक्षीच्या नमुन्यांमध्ये कोणत्या प्रतीकांचा समावेश आहे? उत्तर, हडप्पा संस्कृतीतील भांड्याच्या नक्षीच्या नमुन्यांमध्ये माशांची खवले, एकमेकात गुंतलेली वर्तुळे, पिंपळपान यासारख्या प्रतीकांचा समावेश आहे. तिसरा प्रश्न, हडप्पा संस्कृतीतील व्यापारी कोणते कापड इजिप्तला पुरवत असत? उत्तर, हडप्पा संस्कृतीतील व्यापारी इजिप्तला मलमलचे कापड पुरवत असत. अशा प्रकारे प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा, हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण झाला आहे. प्रश्न दुसरा, प्राचीन स्थळांना भेटी देताना काय कराल? जसे स्थळाविषयी माहिती मिळवाल, प्रदूषण रोखणे, ऐतिहासिक साधनांचे जतन इत्यादीबाबत. उत्तर, प्राचीन स्थळांना भेटी देताना त्या स्थळाविषयी माहिती मिळवू. तेथील प्राचीन वास्तू कोणी बांधली, केव्हा बांधली, तेथील कोरीव काम, चित्रकला याविषयी माहिती मिळवू. प्राचीन स्थळांना भेटी देताना तेथे कोणत्याही प्रकारचा कचरा करणार नाही, म्हणजेच प्रदूषण करणार नाही.
प्राचीन स्थळांना भेटी देताना तेथील पुरातन वास्तूंवर कोणालाही विकृत स्वरूपाचे लेखन करू देणार नाही. तसेच वास्तूंचे निरीक्षण करून त्याची समाजरचना, नगररचना व आर्थिक विषमता यांचा अभ्यास करू. आता या ठिकाणी आपण थोडक्यात उत्तर लिहिलं आहे. आपण जेव्हा प्राचीन स्थळांना भेटी देऊ त्याविषयी आपण तेव्हा स्थळाविषयी भरपूर माहिती मिळवतो. प्रदूषण आपण होऊ देणार नाही आणि प्रदूषण रोखण्याविषयी त्यांनासुद्धा आपल्याकडून शक्य असेल तर मार्गदर्शन करू आणि ऐतिहासिक साधनांचे जतन आपण आपल्यामार्फत करू आणि इतरांनाही करायला सांगू. अशा प्रकारे आपण प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा, मोहेंजोदडो येथील स्नानगृहाचे चित्ररेखाटन करा. उत्तर, या ठिकाणी मोहेंजोदडो येथील स्नानगृह याचे चित्रसुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. व्यवस्थित निरीक्षण करा. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पृष्ठ क्रमांक बारावरती चित्र आहे आणि महास्नानगृह याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती लिहूया. मोहेंजोदडो येथे एक प्रशस्त स्नानगृह सापडले आहे. महास्नानगृहातील स्नानकुंड जवळजवळ दोन पॉईंट पाच मीटर खोल होते. त्याची लांबी सुमारे बारा मीटर आणि रुंदी सुमारे सात मीटर होती. कुंडातील पाणी झिरपू जाऊ नये म्हणून ते आतून पक्क्या विटांनी बांधलेले होते. त्यात उतरण्यासाठी व्यवस्था होती, तसेच त्यातील पाणी वेळोवेळी बदलण्याची सोय होती. अशा प्रकारे मोहेंजोदडो येथील स्नानगृहाचे चित्ररेखाटन करून आपण प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा, हडप्पाकालीन लोकजीवनाची माहिती खाली दिलेल्या तक्त्यात लिहा. खाली एक तक्ता दिला आहे. तक्त्यामध्ये आपल्याला मुख्य पिके, पोशाख, दागिने, अलंकार असं लिहून दिलं आहे. त्यामध्ये आपल्याला हडप्पाकालीन काळात त्यांचं लोकजीवन यांच्यामध्ये या मुद्द्याच्या आधारे उत्तर लिहायचं आहे की त्यांच्यामध्ये हे कशा पद्धतीने होतं, जसे की मुख्य पिके कोणती होती, त्यांचा पोशाख कोणता होता, त्यांचे दागिने व अलंकार कोणकोणते होते. तर उत्तर पुढीलप्रमाणे. मुख्य पिकामध्ये लिहायचं आहे गहू, सातू, सातूलाच बार्ली असे म्हणतात, नाचणी, वाटाणा, तीळ, मसूर हे हडप्पाकालीन काळात मुख्य पिके होती. पोशाख, स्त्री पुरुषांच्या पोशाखात गुडघ्यापर्यंतचे वस्त्र व उपरणे आणि दागिने व अलंकार यामध्ये अनेक पदरी माळा, अंगठ्या, बाजूबंद, कंबरपट्टा, बांगड्या इत्यादी. अशा प्रकारे हडप्पाकालीन लोकजीवनाची माहिती दिलेल्या तक्त्यामध्ये भरून आपण प्रश्न चौथा पूर्ण केला आहे. प्रश्न पाचवा, एका शब्दात उत्तरे द्या असे प्रश्न तुम्ही स्वतः तयार करा व त्यांची उत्तरे लिहा. या ठिकाणी एक उदाहरण दिलं आहे की जसे हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा तयार करण्यासाठी वापरलेला दगड.
उत्तर आहे स्टिएटाईट. त्या दगडाचं नाव काय आहे? स्टिएटाईट हा दगड हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा तयार करण्यासाठी वापरलेला होता. आता असेच एका शब्दात उत्तर येणारे प्रश्न आपल्याला तयार करायचे आहे. तर त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय संस्कृतीचा पाया घातलेली संस्कृती. उत्तर हडप्पा संस्कृती. हडप्पा संस्कृतीचे लोक मृत व्यक्तीच्या शवाबरोबर पुरत असलेली वस्तू. उत्तर आहे मातीची भांडी. हडप्पा येथे या साली उत्खनन सुरू झाले. उत्तर इसवी सन एकोणीसशे एकवीस. महास्नानगृहातील स्नानकुंडाची लांबी. उत्तर अकरा मीटर. हडप्पा संस्कृती या नावानेही ओळखली जाते. उत्तर सिंधू संस्कृती. हडप्पा संस्कृतीत परदेशांशी चालणारा व्यापार या मार्गाने होत असे. उत्तर खुश्कीच्या व सागरी मार्गांनी. सिंधू नदीच्या खोऱ्यात वसलेले हडप्पा संस्कृतीतील महत्त्वपूर्ण नगर. उत्तर मोहेंजोदडो. हडप्पा संस्कृतीत प्रचंड आकाराची गोदी सापडलेले ठिकाण. उत्तर लोथल. अशा प्रकारे आपण प्रश्न पाचवा एका वाक्यात उत्तरे द्या असे उत्तर येईल असे भरपूर प्रश्न या ठिकाणी आपण तयार केले आहे की त्याचं उत्तर एका शब्दात येईल. आता यानंतर प्रश्न सहावा, हडप्पा संस्कृतीच्या काळातील इतर जागतिक संस्कृती जगाच्या नकाशा आराखड्यात दाखवा. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक दहावर नकाशा दिला आहे. त्या नकाशामध्ये आपल्याला हडप्पा संस्कृतीच्या काळातील इतर जागतिक संस्कृती दर्शवायच्या आहेत. तर त्यामध्ये आपल्याला दर्शवायचं आहे धोलावीरा, लोथल, कालीबंगन, दायमाबाद. तर या ठिकाणी नकाशाचे व्यवस्थित निरीक्षण करा, नकाशाचे वाचन करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला ती नावे लवकरात लवकर सापडतील. या ठिकाणी धोलावीरा दिसत आहे, लोथल आहे, त्यानंतर कालीबंगन दिसत आहे. त्या ठिकाणी मी व्यवस्थित तुम्हाला ओळखू येण्यासाठी टिकमार्क करून देत आहे. दायमाबाद आहे, मोहेंजोदडो आहे. अशा विविध संस्कृती ह्या हडप्पा संस्कृतीच्या काळातील जागतिक संस्कृती म्हणून उदयास आलेल्या आहेत. त्याचे त्याला आपण नकाशामध्ये दर्शवून प्रश्न सहावा या ठिकाणी पूर्ण केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचे गृहपाठामधील प्रश्न आहेत. एक, प्रचंड आकाराची गोदी सापडलेले ठिकाण.
विस्तीर्ण आकाराचे महास्नानगृह कोठे आहे? नांगरलेल्या शेतीचा पुरावा कोठे सापडला? असे या प्रश्नाची उत्तरे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तुम्ही जर हा व्हिडिओ अतिशय शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पाहिला असेल आणि या प्रकरणाचे किमान दोन वेळा वाचन केल्यानंतर तुम्हाला या प्रश्नाची उत्तरे नक्की येतील. त्यासाठी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, प्रकरणाचे वाचन करा. त्याचबरोबर आपण हडप्पा संस्कृती या प्रकरणाचा संपूर्ण Swadhyay अभ्यासला आहे, gruhpath पाहिला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंदर्भात, परीक्षेसंदर्भात व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.